जे काही करायची तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतःला आणलं पाहिजे आनंदाच्या क्षणात आणि स्पष्टतेत स्वतःच्या आत.
At that moment, what you decide.
त्या क्षणी तुम्ही जे ठरवाल, मग तुम्हाला मरावं लागलं तरी त्यावर ठाम राहा. जेव्हा तुमच्या भावना वर खाली होतात, तुमचं मन अनेक गोष्टी सांगतं, ते महत्वाचं नाहीये. ते आज एक सांगतं, सकाळी एक सांगतं, संध्याकाळी एक सांगतं, आज एक सांगतं आणि उद्या दुसरं सांगतं. त्याला काही किंमत नाही. स्पष्टतेच्या क्षणात जेव्हा मी आनंद म्हणतोय, कारण जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही आसक्तीत नसता. जेव्हा तुम्ही खूप आनंदी आणि स्पष्ट असता त्यावेळी जर तुम्ही गोष्टींकडे बघताय आणि असं वाटतंय की होय, हे माझ्यासाठी जास्त योग्य आहे, फक्त ते करा. मग नरकासारखं वाटलं तरी चालेल, त्यानं काही फरक पडत नाही. तुम्हाला 10 वर्ष नरकातून जावं लागलं तरी चालेल, त्यानं फरक पडत नाही, तुम्ही तेच करा, कारण तिथेच तुमचं कल्याण आहे. जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या आसक्तीच्या अवस्थेत असता आणि निर्णय घेताय कुठल्या दिशेनं वळायचं याचा, तुम्ही कायमचे हरवून जाल. हे याबद्दल नाहीये की तुम्ही काय करताय, हे त्याबद्दल आहे की तुम्ही ते अढळपणे करताय. रोज तुम्ही चालू बंद चालू बंद करता, मग ते घडत नाही. तुम्ही फक्त अढळ आहात, तुम्ही एकाग्र झालात. हे महत्वाचं नाही की ते काय आहे. जर तुम्हाला कसंही व्हायचंय तर अढळपणे व्हा, ते उघडेल. एक क्षणभरही न डगमगता जे तुम्ही स्पष्टतेच्या आणि आनंदाच्या क्षणी ठरवलंय त्याला चिकटून राहत, थोडंही न डगमगता. कोणीही तुम्हाला ते नाकारू शकत नाही. रोज जेव्हा तुमचे विचार आणि भावना इकडे तिकडे उडतात, तुम्ही तुमचं मन बदलता, मन बदलता, मन बदलता, तुम्ही वर्तुळात फिरत राहाल, कायमचं गोल गोल. कारण जो खूप वेळा दिशा बदलतो त्याला स्पष्टपणे कुठेही जायची इच्छा नसते, नाही का? बरं का, हे जग गोल आहे म्हणून कुठल्याही गेला तर फरक पडत नाही. जोपर्यंत तुम्ही दिशा न बदलता जात राहता, तुम्ही प्रवास पूर्ण कराल, नाही का? तुम्ही प्रवास पूर्ण कराल, नाही का? तुम्ही जर दिशा बदलली, ते तुम्हाला एका कायमच्या अवस्थेत टाकेल, हरवल्यासारखं, नेहमी हरवल्यासारखं. तर तुम्हाला तिथे राहायचंय, तिथे राहा, काही अडचण नाहीये. तुम्हाला इथे राहायचंय, इथे राहा. रोज सकाळी एक आणि संध्याकाळी दुसरं असं मन बदलत राहू नका. तुम्ही स्वतःला आणि तुमच्या आजूबाजूच्या सगळ्यांना त्रास द्याल. जो सतत आपलं मन बदलतोय तो स्वतःला आणि सगळ्यांना त्रास देतोय, असं आहे की नाही? आत्ता सध्या तुम्ही विचार करताय की उद्या सकाळी मी yoga करणार.
Tomorrow morning, when the dawn,
उद्या सकाळी जेव्हा घंटा वाजते 5 वाजता सकाळी, मी रोज ऐकतो, मला माहीत नाही तुमच्यापैकी किती जण ऐकतात, जेव्हा घंटा वाजते
dawn,
कदाचित आपण ड्रम वाजवायला हवा, तेव्हा तुमचं शरीर म्हणतं योग गेलं खड्ड्यात. ते बदलत राहतं, त्याचे प्राधान्यक्रम बदलतात आणि बदलतात आणि बदलतात.
there is another way to live.
जगण्याचा आणखी एक मार्ग आहे जिथे तुमच्या आयुष्यातले सगळ्यात मोठे आनंद, तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी सुख अशी वाटतील, बरं का, मुंगीच्या आनंदासारखे वाटतील. हे अस्तित्व त्याकरता सक्षम आहे. जेव्हा शरीर आणि मनाची गोष्ट येते, आपण सगळे वेगवेगळ्या क्षमतेचे आहोत. दोन शरीरं सारख्या क्षमतेची नसतात, दोन मनं समान क्षमतेची नसतात. पण जेव्हा या अस्तित्वाची गोष्ट येते, प्रत्येक जण समान क्षमतेचा आहे.
Of
संपूर्ण अस्तित्व स्वतःच्या आत सामावून घेण्यासाठी. शास्त्रज्ञ म्हणतात की ते सतत विस्तारतंय, त्याला कसं सामावून घ्यायचं हीच याची सगळी सुंदरता आहे. जे अनंत आहे, जे शाश्वत आहे, जे अमर्याद आहे आणि जे नेहमी विस्तारतंय, ते या एकात सामावू शकतं.
त्या बाबतीत दोघे जण वेगवेगळ्या क्षमतेचे नाहीयेत, प्रत्येक जण सारख्याच क्षमतेचा आहे. ते घडत नाही कारण तुम्ही दिशा बदलत राहता. जिथे कुठे तुम्हाला थोडी आरामदायी जागा मिळते तिथे तुम्ही स्थिर व्हायचा प्रयत्न करता. हे तथाकथित सभ्य होणं खूप मोठा अडथळा ठरलाय आध्यात्मिक प्रक्रियेसाठी. खरं तर नाही, पण मला हे सांगायला आवडेल, कारण जर तुम्ही नोमॅड असता, तुम्हाला माहितीये का नोमॅड म्हणजे काय? याचा अर्थ तुम्ही मॅड नाही. मग कोण नोमॅड नाहीये? जो मॅड आहे तो. जो वेडा आहे तो थांबतो. जो वेडा नाहीये तो पुढे पुढे जात राहतो, कुठेही थांबत नाही. जेव्हा आपण भटकेपणा सोडला, आपण सुरक्षिततेच्या आणि संरक्षणाच्या एका वेगळ्या वेडेपणात अडकलो. मग ते शारीरिक असो, मानसिक किंवा भावनिक, आपण नेहमी अशी जागा शोधत असतो जिथे आपण थांबून झोपू शकतो. आणि एकदा का तुम्हाला अशी जागा मिळाली आणि ती खूप छान आणि आरामदायी ठरली की मग बाहेर पडून पुन्हा प्रवास करायची हिंमत तुमच्यात राहत नाही. म्हणून जर तुम्हाला फक्त सहल हवी आहे तर ती सहल आहे, मग ठीक आहे बरं का. असं वाटतं जेव्हा आपण, जर तुम्हाला सेव्हन्थ हिल चढायची आहे, तुम्ही एका ठिकाणापर्यंत चढता जिथे तुमचे गुडघे कुरकुरतील आणि तुमचा श्वास, बरं का, वाफेच्या इंजिनासारखा वाटेल. मग तुम्ही आजूबाजूला बघता आणि बांबू, सुंदर खडक, आजूबाजूचे बांबू आणि आसपास सगळं किती छान आहे, खोरं किती सुंदर आहे. मग काय उद्देश आहे आणखी एक पाऊल पुढे टाकण्याचा? हे सुंदर आहे, हेच तर येते. तुमचं मन तुम्हाला सांगतं हेच ते. मी त्या जागेच्या सौंदर्याबद्दल प्रश्न करत नाहीये, मी तिथे असण्याच्या सुखाबद्दल प्रश्न करत नाहीये, पण सध्या हा वाद निर्माण झालाय. तुमच्या आत तर्काची नवीन पातळी आली आहे, यामुळेच की तुमची फुफ्फुसं वाफेच्या इंजिनसारखी काम करतायत आणि तुमचे पाय वंगण न घातलेल्या बैलगाडीसारखे कुरकुरतायत. तर नवीन तर्क येईल. तुम्ही हे बघता का, प्रत्येक वेळी तुम्ही वेगवेगळ्या परिस्थितीत जाता, आराम किंवा त्रासाच्या वेगवेगळ्या अवस्थात जाता, तेव्हा नवीन तर्क तयार करता. तुम्ही हे स्वतःमध्ये पाहिलंय का? जसं ते म्हणतात, जेव्हा तुम्ही विद्यार्थी असता सगळेजण साम्यवादी असतात. जेव्हा तुम्ही शिक्षण संपवून नोकरी मिळवता तुम्ही समाजवादी बनता. जेव्हा लग्न करता तेव्हा तुम्ही भांडवलवादी बनता. तुमच्या नवीन परिस्थितीनुसार आरामाच्या किंवा त्रासाच्या वेगवेगळ्या पातळ्यांनुसार तर्काच्या नवीन पातळ्या तयार होतील. जग अशा टप्प्यावर आलंय जिथे माओवादी हे भांडवलवादी झालेत. हेच ते, बरं का?
So.
तर हे चालू राहतं. म्हणूनच स्पष्टता आणि आनंदाच्या क्षणी जेव्हा तुम्ही असे असता, तुम्ही काहीतरी बघता, त्यात तुम्हाला तुमचं कल्याण दिसतं, त्याला चिकटून राहा. उद्या ते तुम्हाला भयानक वाटलं तरी काही फरक पडत नाही, त्याला चिकटून राहा. नरकासारखं वाटलं तरी त्याला चिकटून राहा. तेच कल्याण आहे. जर तुम्ही बदलत राहिलात काहीच घडणार नाही.